मी डॉक्टर मंजुषा गर्गे.
मी डॉक्टर प्रियल गर्गे, MD pathology करते पुण्यामध्ये.
मी डॉक्टर मिताली गर्गे, माझं MBBS झालं आहे.
मी म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि पुणे येथे प्रॅक्टिस करतो आम्ही. इथे आज म्हणजे बरेच दिवसांपासून खरं यायचा मानस होता माझा इथे की एकदा दर्शन घेऊया काय, खूप म्हणजे ऐकलं होतं आणि खरंच ते म्हणजे इथली आपुलकी, इथलं प्रेम, इथे म्हणजे इथले जे गुरुजी आहेत किंवा हे त्यांचं सगळं मंत्र उच्चारण किंवा हे इतकं अतिशय शुद्ध स्पष्ट आहे. प्रत्येक मंत्राच्या मागचा भाव समजून सांगणे आणि खरंच दर्शन, मंगळ ग्रहाचं दर्शन घेऊन खरंच खूप प्रसन्न वाटलं आणि अशीच सर्वांवर याची कृपादृष्टी राहो हीच मी म्हणजे मंगळ ग्रहाला आज प्रार्थना करते. धन्यवाद.
नमस्कार. ओम अंगारकाय नमः. मी डॉक्टर प्रदीप गर्गे, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे येथे असतो. आज येथे दर्शनाच्या हेतूने आम्ही मंगळग्रह दर्शनार्थ आलो आणि अतिशय आनंद झाला. येथील सर्व व्यवस्था जी आहे ती अतिशय उत्तम आहे. नीटनेटकेपणा, स्वच्छता आणि अतिशय विनम्रपणाने सर्व सेवा ज्या आहेत ते इथे आहेत. कुठेही कुठल्याही प्रकारचा पैशासाठी मागणे किंवा कुठेतरी अडवणूक असं कुठेही आम्हाला न आढळता अतिशय सुंदर रीतीने आमचं इथे अवभगत झालेलं आहे आणि मंगळ दर्शनाने जे एक प्रसन्नता आलेली आहे ती शब्दात व्यक्त होणं कठीण आहे. इथल्या सगळ्या स्टाफला, चौधरी साहेब वगैरे सगळ्यांनी आम्हाला इथे जे आहे ज्या पद्धतीने आमचं स्वागत केलं आणि ज्या पद्धतीने आम्हाला इथे सेवा मिळाली त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि अशीच सेवा त्यांच्याकडून घडो आणि सर्व ज्या जगताला आहे हे मंगल ग्रहाचं जे आहे हे आशीर्वाद लाभो, हीच मंगल ग्रह चरणी प्रार्थना.